नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण हिरव्या मिरचीची एकदम चविष्ट आणि खमंग अशी दह्यातली भाजी बनवणार आहोत. जर तुमच्याकडे कोणती भाजी नसेल तर तुम्ही हीच भाजी झटपट बनवून खाऊ शकता. तुम्ही याला हिरव्या मिरचीची भाजी म्हणू शकता किंवा पंचामृत पण म्हणतात काही ठिकाणी, तर ते बघायचं आहे. त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे अर्धी वाटी भाजलेल्या दाण्याचं कूट, त्यासोबत हिरव्या मिरच्या त्याचे काप घेतलेले आहेत. इथे मी दोन प्रकारच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, डार्क कलरच्या आणि पोपटी कलरच्या, म्हणजे थोड्याशा कमी तिखट आणि तिखट दोन्ही घेतलेले आहेत. त्याचसोबत इथे मी घेतलेलं आहे एक वाटीच्या जवळजवळ दही घेतलेलं आहे. हे दही घरी बनवलेलं आहे आणि थोडंसं आंबट आहे. तर सगळ्यात पहिले एक भांडं घेऊया आणि त्यामध्ये आपलं जे दही आहे त्याला छान फेटून घेऊया. दही थोडंसं आंबट असलं की जी आपण भाजी करणार आहोत त्याची चव अप्रतिम होते. जर तुम्हाला दही आवडत नसेल किंवा जर तुमच्याकडे दही अवेलेबल नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ घालू शकता, त्यानेही अप्रतिम लागते ही भाजी. तर थोडंसं पाणी घालून याला मी थोडंसं पातळ करून घेते, जसं आपण ताक बनवतो त्या प्रकारे. हे बघा, आणि याला छान फोडून घेतलेलं आहे मी त्याच्या गुठळ्या. तर ते या दह्याला आपण साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत फोडणी करून घेऊया. गॅसवर कढाई ठेवली आणि त्या कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेलाला छान गरम करून घेऊया. आपलं तेल छान गरम झाले तर त्यामध्ये आता मोहरी आणि जिरे घालूया. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कढीपत्त्याची काही पानं, त्याचसोबत लसूणची पेस्ट, 1 ते 1.5 चमचा लसूणची पेस्ट घेतलेली आहे मी आणि छान परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर आपण जी लसणाची पेस्ट आहे ती परतून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी हिरव्या मिरच्याचे काप घातलेले आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही फक्त ज्या डार्क कलरच्या मिरच्या असतात त्या घेऊ शकता आणि थोडंसं तिखट आवडत नसेल आणि सपक खायची सवय असेल तर तुम्ही पोपटी कलरच्या मिरच्या घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी दोन्ही मिक्स करून समप्रमाणात घेतलेले आहेत. आता मिरच्यांना आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि मिरच्या आपल्या 2 मिनटं परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत हळद आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा धने पावडर आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि आपण जे ताक केलेलं आहे ते ताक यामध्ये घालायचं आहे. कधीही ताक किंवा जे दही आपण फोडणीमध्ये घालतो तेव्हा गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि उकळी येईपर्यंत त्याला कंटिन्यू हलवायचं आहे, नाहीतर आपलं जे दही आहे ते फुटतं.
आता यामध्ये लगेचच दाण्याचं कूट घालते, त्यामुळे आपले जे दही आहे ते फुटणार नाही. आता आपण याला छान शिजू देणार आहोत. जोपर्यंत आपली भाजी घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजायचं आहे. इथे मी साखर घालते 1 चमचा, तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता, मीठ चवीनुसार, आणि मिक्स करून घेऊया आणि याला छान उकळी येऊ देऊया. आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. तर आता आपण याला छान घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. जवळजवळ 5 ते 7 मिनिटं लागतील. एक 7 मिनिटांनंतर आपली जी भाजी आहे ती छान घट्ट झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे. दाण्याचं कुटामुळे आपली जी भाजी आहे ती एकदम दाटसर झालेली आहे आणि दही आणि साखर यामुळे आंबट,गोड, तिखट अशी चव येते याला आणि चवीला खूपच अप्रतिम लागते. आता यामध्ये कट केलेली ही कोथिंबीर घालतीये मी आणि कोथिंबीर घालून परत एकदा मिक्स करून घेऊया. अशाच प्रकारे तुम्ही यामध्ये अख्खे शेंगदाणे आणि ओल्या खोबऱ्याचे काप घालून पण करू शकता. तर आपली भाजी एकदम तयार आहे. मी ही काढून घेते आणि ही भाजी गरम गरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अप्रतिम लागते. तोंडी लावणे म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा वरण भात त्यासोबत ही तोंडी लावायला खूपच चविष्ट लागते. आणि ही भाजी जवळजवळ 2 दिवस आरामात टिकते, खराब होत नाही. तर आपली भाजी एकदम तयार आहे. नक्की करून बघा ही रेसिपी. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. धन्यवाद.